चोपडा तालुक्यात सतत पाऊस सुरू असल्याने शेतातील शेती पिकांचे अति पावसामुळे नुकसान होत आहे. सतत पाऊस असल्याने शेतातील निंदणी देखील होत नाही. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. सतत पावसामुळे कापसाचे झाडावरील फुलफुगडी गळू लागली आहे. कापसाच्या झाडाला लागलेली कैरी ती देखील खराब होत आहे. ज्या ठिकाणी कापसाच्या झाडाला कैरीची संख्या जास्त पाहिजे त्या ठिकाणी कमी प्रमाणावर लागलेली आहे. यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणावर झाल्याने शेतकऱ्यांची शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून जर पाऊस असाच राहिला तर शेतातील संपूर्ण पिकाचे नुकसान होईल व हातात काहीच येणार नाही. शासनाने शेतातील पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे.
ते काय आता?
कापसाची परिस्थिती जास्त पाण्यामुळे पूर्ण कापूस जवळजवळ पन्नास टक्के खराब झाला आहे आता. आणि अजून जर पाऊस आला तर पूर्ण शंभर टक्के जाऊ शकतो.
हं. जे फुलबुगडे ते संपूर्ण गळते.
हो, ती फुलफुगडी तर आता वरची गळूनच गेले
हं. आणि
आणि जेवढा पकवा माल आहे तोही त्याच्यातून सोडून चालला आहे.
सडून चालला आहे.
हां.
जी कैऱ्यांची संख्या होती ते बी कमी आहे.
हो, ती तर फारच विरळ लागली आहे.
विरळ लागलेली आहे. उत्पन्न कसं आहे यावेळी?
म्हणजे उत्पन्न जवळजवळ आज जर परिस्थिती पाहिली तर पन्नास टक्क्याहून कमी होऊन गेला.
कमी होऊन गेला.
हो.
आणि खर्च किती लागला असेल?
खर्च या आता जवळजवळ माझे पाच एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च आला आहे.
हं, हं. आलेला आहे. आणि उत्पन्न त्याच्यापासून काही येणार नाही.
उत्पन्न तर म्हणजे जवळजवळ तितकं बी निघणार नाही.
निघणार नाही.
हो.
अजून भाव काय मिळतो त्याच्यावर आहे.
आणि अजून पुढे की भावावर बी डिपेंड आहे.
भाव स सतत म्हणजे पाऊस यावर्षी जास्त झाला.
हो, भरपूर पाऊस झाला.
पावसामुळे संप म्हणजे शेतकऱ्यांचे जे प पिकांचं नुक काही नुकसान.
हो, फार अतोनात नुकसान झालं.
मग त्याच्यावर श शासनाने काही दखल घेतली की?
हो, शासनाने आता देखील घ्यायला पाहिजे.
हां.
आम्ही तर नोंदणी केली आहे शासनाकडे, म्हणजे आमचं कापसाचं नुकसान झालं आहे बुवा, ऑनलाईन नोंदणी केली आहे तशी.
हां हां. बरोबर. भरपाई व द्यायला पाहिजे.
हो, द्यायला पाहिजे.